अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकांसी. नामा म्हणे तया असावे कल्याण, जया मुखी निधान पांडुरंग. हिंगोलीत भक्तीचा असा अनोखा संगम पाहायला मिळतो, जिथे संत नामदेव महाराजांच्या पालखीचा पहिला अश्वरिंगण भक्तिमय वातावरणात दुमदुमतो. टाळ मृदंगाच्या निनादाने संपूर्ण शहर गजबजते. या शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या परंपरेमागील कथा आणि त्या भक्तिमय यात्रेचा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व. संत नामदेव महाराजांची पालखी पारंपरिक पद्धतीने नामदेव महाराजांच्या जन्मस्थानी हिंगोली जिल्ह्यातील नरसिंगवाडी येथून आषाढ शुद्ध द्वितीया किंवा तृतीया या काळात निघते. पालखी निघाल्यानंतर हिंगोली, परळी, आंबेजोगाई आणि जवळबन या चार ठिकाणी रिंगण सोहळा साजरा होतो. या पालखी सोहळ्यात सुमारे 1500 वारकरी सहभागी होतात आणि एकूण 28 मुक्काम घेतले जातात. यावर्षीही पहिल्या अश्वरिंगणाने हिंगोली शहर भक्तिमय होऊन गेले. महानगरपालिकेच्या वतीने वर्षानुवर्षाची परंपरा असलेल्या रिंगण सोहळ्यात सजवलेले मानाचे अश्व, त्यावर भगवी पताका आकर्षण ठरत होतं. या पालखी सोहळ्यात हिंगोली, परळी, आंबेजोगाई आणि जवळबन या चार ठिकाणी रिंगण सोहळा साजरा होतो. या दिंडी सोहळ्यात तब्बल 1500 वारकरी दरवर्षी जातात. सध्या या दिंडीत 700 वारकरी सहभागी झाले आहेत. तर या दिंडीचे एकूण पंढरपूरसह 28 मुक्काम होतात. तर आजचा मुक्काम हिंगोली या शहरात आहे. संत नामदेव महाराज हे महाराष्ट्रातील महान संत कवी आणि भक्ती चळवळीचे अग्रणी होते. त्यांच्या पालखी सोहळ्याची परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. पालखी सोहळा म्हणजे संतांच्या पादुका, भगवे पताका, सजवलेले अश्व आणि हजारो वारकऱ्यांचा भक्तिरसात न्हालेला प्रवास. हा सोहळा महाराष्ट्रातील सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक एकात्मतेचे प्रतीक मानला जातो. त्यांच्या अभंगांमधून भक्ती, समता आणि प्रेमाचा संदेश दिला गेला आहे. पालखी सोहळ्यादरम्यान भाविक त्यांच्या शिकवणीचा अनुभव घेत असतात. हजारो भाविक एकत्र येऊन टाळ मृदंगाच्या गजरात, अभंग गायनात आणि सामूहिक प्रार्थनेत सहभागी होतात. यामुळे भक्ती, एकता आणि सामाजिक सलोखाही वाढतो. पालखी सोहळा ही महाराष्ट्राच्या भक्ती संप्रदायाची एक महान परंपरा आहे. संत नामदेवांच्या पालखीने भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा, प्रेरणा आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव दिली आहे.
या पालखी सोहळ्यामुळे विविध जाती, धर्म आणि वयोगटातील लोक एकत्र येत असतात, ज्यामुळे समाजात बंधुभाव आणि समरसता वाढते. तसेच पालखी सोहळा मार्गातील गावांमध्ये उत्सवाचे वातावरण निर्माण होते आणि स्थानिक व्यवसायांना देखील चालना मिळते. आजच्या काळातही पालखी सोहळ्याचे महत्त्व कमी झालेले नाही. उलट नव्या पिढीला आपल्या संत परंपरेशी जोडण्यासाठी आणि सामाजिक एकात्मता टिकवण्यासाठी हा सोहळा अत्यंत महत्त्वाचा आहे. पालखी सोहळ्याने महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीला जागतिक स्तरावरही स्थान मिळवून दिले आहे. त्यामुळे संत नामदेव महाराज पालखी सोहळा केवळ धार्मिक यात्रा नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाचा गौरव मानला जातो. दरवर्षी हजारो वारकरी या पालखी सोहळ्यात सहभागी होऊन भक्तिरसात न्हालेल्या वातावरणाचा अनुभव घेत असतात आणि संत नामदेवांच्या शिकवणीला प्रत्यक्ष कृतीत उतरवतात.